कुंभार समाजाचं दैवत असलेल्या श्री संत गोरोबा काका यांची आज पुण्यतिथी. त्यांच्या 708व्या पुण्यतिथीचं औचित्य साधून समस्त कुंभार समाज आणि भजनी मंडळाच्या वतीनं रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. कुंभार समाज बांधवांच्या उत्साही सहभागातून ही रथयात्रा संपन्न झाली.
Kolhapur आतील पापाची तिकटी परिसरात कुंभार समाज बांधवांचं वास्तव्य आहे. श्री संत गोरोबा काका कुंभार हे या समाजाचं दैवत आहेत. पापाची तिकटी इथल्या कुंभार मंडपात संत गोरोबा काका यांच्या मूर्तीचं दररोज पूजन होतं. आज त्यांची 708वी पुण्यतिथी. या निमित्तानं समस्त कुंभार समाज आणि कुंभार मंडप भजनी मंडळाच्या वतीनं सोमवारी सायंकाळी रथयात्रा काढण्यात आली. कुंभार सोसायटीचे संचालक शांताराम माजगावकर यांच्यासह माजी महापौर मारुतराव कातवरे, सर्जेराव निगवेकर यांच्या हस्ते गोरोबा काकांच्या मूर्तीचं आणि रथाचं पूजन झालं. त्यानंतर पापाची तिकटी इथून रथयात्रेला प्रारंभ झाला. हलगी कंकाळाच्या तालावर भजन गात ही रथयात्रा मार्गस्थ झाली. पापाची तिकटी, गंगावेश, ऋणमुक्तेश्वर तालीम, बाजार गेट, छत्रपती शिवाजी पुतळा, भेंडे गल्ली मार्गे ही रथयात्रा कुंभार मंडप इथं आली. यात्रा मार्गावर ठिकठिकाणी सुबक रांगोळ्या रेखाटल्या होत्या, तर महिलांनी संत गोरोबा यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. कुंभार समाज बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात निघालेल्या रथयात्रेत सतीश बाचणीकर, उमाजी कातवरे, प्रल्हाद पुरेकर, बबन वडणगेकर, संभाजी ठाणेकर, राजू थोरावडे, अनिल पुरेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.